कत्वान कठमुदरं इव गब्बिनीया चिंचाय दूठवचनं जनकाय मझे सन्तेन सोमविधिना जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जयमंगलानी. विश्ववंदनीय जगद्गुरु शाक्यमुनी तथागत भगवान बुद्ध सद्धम्म आणि सत्संगाला पंचांग प्रणाम. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र आणि पूज्य स्मृतींना पंचांग प्रणाम. उपस्थित माता भगिनी आणि बांधवांनो, सर्वांना सविनय जय भीम. तथागत भगवान बुद्धांचा धम्म हा सदाचाराच्या मार्गावर आरूढ आहे. जो या सदाचाराच्या मार्गाला अवलंबेल त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आणि जेव्हा हा सदाचाराच्या मार्गावर लोक जातात तेव्हा त्यांना अनेक अडचणी येऊ लागतात. ते तथागत भगवान बुद्धांना सुद्धा अडचणीचं ठरलं. अनेक ठिकाणी भगवान बुद्धांना अडवण्याचा प्रयत्न झाला. श्रावस्तीमध्ये तथागत भगवान बुद्ध राहत असताना त्या ठिकाणी निगंठ नाथपुत्र सुद्धा राहत होते. जेव्हा भगवान बुद्धांचा प्रसार आणि प्रसार वाढू लागला त्यावेळेला निगंठांना दान मिळत नव्हतं आणि मग ते विचलित झाले की सगळे लोक बुद्धांच्या शिष्यांना दान देतात, आमचे उपासक उपासिका आम्हाला आता दान देण्याचे झाले, सगळे त्यांची स्तुती करतात. आणि म्हणून एके वेळा चिंतनासाठी सगळ्यांना एकत्र बोलवून आणि ते चिंतन करू लागले, आता काय करायचं. त्याच वेळेला चिंचा नावाची रूपसुंदरी त्यांच्यामध्ये येऊन बसली. त्यांनी चिंचाने त्यांना अभिवादन केलं, मात्र कुणीही तिच्याकडे लक्ष दिलं नाही. तेव्हा तिने मोठ्याने आवाज करून त्यांना विचारले की अरे काय आहे, मला सांगाल का, काय झालंय? तेव्हा त्यांनी चिंचाला सांगितलं, भगिनी, आजची जी परिस्थिती आहे ती भयानक आहे, आम्हाला दान सुद्धा कुणी देत नाही, आम्ही काय करावं हेही कळत नाही. त्यांच्यामध्ये एक विकृत बुद्धीचा माणूस म्हणाला, चिंचा, जर तू त्याच्यामध्ये भाग घेतलास तर बहुतेक आपल्याला फायदा होईल. चिंचा म्हणाली, मी काय करू शकते? बघ, तू रूप सुंदर आहेस, तू जर बुद्धांना बदनाम केलंस लोक विश्वास ठेवतील आणि मग आम्हाला लोक दान देऊ शकतात, आमची उठबस करतील, मान सन्मान देतील. चिंचा म्हणाली, ठीक आहे, मी तयार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने सगळी तयारी केली. जेव्हा लोक भगवान बुद्धांचं प्रवचन ऐकून घराकडे येत होते त्यावेळेला ही रक्तवर्णाची म्हणजे लाल साडी नेसून आणि बुद्धांच्या कुटीकडे निघाली. त्याला गंधकुटी आपण आजही म्हणतो. लोक तिला विचारू लागले, अरे चिंचा कुठे चाललीस, तुम्हाला काय घ्यायचं आहे? तिने उत्तर देऊ लागली. संध्याकाळचं सुद्धा तयारी करून आणि लोक तिकडून येत असताना ही इकडून बुद्धांच्या कुटीकडे निघत असे. लोकांनी विचारायला सुरुवात केली की तुम्हाला काय घ्यायचं आहे? मी भगवान बुद्धांच्या गंधकुटीमध्ये रात्र घालवण्यासाठी चाललेली आहे. अशा पद्धतीचे उत्तर देत असताना काही लोकांच्या मनामध्ये ते हळूहळू येऊ लागले. लोक विचार करू लागले, अरे ही एवढी रूपसुंदर बाई आहे, ही भगवान बुद्धांच्या कुटीकडे चालली, काय असेल? तर्क वितर्क वाढू लागला. लोक विचार करू लागले. असे चार महिने गेले आणि तिने आपल्या पोटावर काही काष्ट बांधून आणि मधुमक्खी हातावर चावून वगैरे अंग सुजून घेतलं आणि ती त्या पद्धतीने तिचं रोजचा निष्क्रम चालू असे. सकाळी लोक तिकडून येत होते, ही इकडून जात असायची आणि तिचे कायमचे तेच उत्तर, तुम्हाला काय करायचं? मी भगवान बुद्धांच्या गंधकुटीमध्ये रात्र घालवण्यासाठी जाते, तुम्ही काय विचारता? अशा पद्धतीचे उत्तर येऊ लागले. असे करता करता नऊ महिने झाले. एके दिवशी तथागत भगवान बुद्ध एके ठिकाणी प्रवचन करीत असताना त्या सभेमध्ये ती गेली. तिने पोटावर ते काष्ट बांधलं आणि नऊ महिने भरले अशी ती दाखवू लागली. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिने मोठ्या मोठ्याने बोलायला सुरुवात केली. हो मुनिवर, तुम्ही फार लोकांना शिकवता, मात्र माझ्यासाठी तुम्ही काय तजवीज केली? आता हे जे बाळ होणार आहे या बाळाची तजवीज काय? नऊ महिने भरत आले, तुम्ही राजे प्रसेनजितांना सांगा, अनाथपिंडकांना सांगा किंवा मेघारमाता विशाखेला सांगा, माझी तजवीज करायला सांगा. भगवान बुद्ध बोलता बोलता थांबले, तिच्याकडे बघू लागले. मात्र सगळी पब्लिक, सगळे धम्म उपासक उपासिका चिंचाकडे आणि बुद्धाकडे बघू लागले. बुद्धांच्या मनाबद्दल सुद्धा मनामध्ये शंका घेऊ लागले. खरं काय असेल? एकमेकाकडे ते हळू आवाजामध्ये बोलू लागले. तेव्हा भगवान बुद्ध म्हणायला लागले, हे भगिनी, याची सत्य सत्यता तुला आणि मलाच माहिती आहे. तेव्हा चिंचा मोठ्याने हसू लागली. होय गुरुवर्य, याची सत्य सत्यता तुम्हाला आणि मलाच माहिती आहे. आणि ती आनंद विभोर होऊन जोरजोरात हसू लागली. त्याच्यामध्ये ती काष्टाने बांधलेली गाठ, कपड्याची गाठ सैल झाली आणि सैल होता ते बांधलेलं लाकडाची फळी निसटून आपल्या पायावर पडली. लोकांच्या ते लगेच लक्षात आलं. ती कावरी बावरी झाली. लोक तिच्याकडे धावले, काही महिला धावल्या आणि तिला मारू लागले. अशा पद्धतीने चांगल्या मार्गावर निघालेल्या माणसाला लोक जगू देत नाहीत, बदनाम करतात. म्हणून तथागत भगवान बुद्ध म्हणतात, विचलित होऊ नका, हेही दिवस जातील. जेव्हा सत्य लोकांना कळेल तेव्हा तुमचा उद्धार पुन्हा होईल. सन्मार्ग कधीही सोडू नका. जंगलामध्ये जंगलचा राजा सिंह जशा पद्धतीने विचरतो तशा पद्धतीने तुम्ही चालत राहा. जी म्हण आहे, हत्ती चलता है और कुत्ते भुकते है, तशा पद्धतीने आपण हत्तीसारखं विचरा चला. जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी येत असतात, हादरून कधीही जाऊ नका. या सद्धम्माच्या मार्गामुळे तुमचं भलंच होईल, तुमचं कल्याण हो. नमो बुद्धाय. जय भीम.